नांदगाव खंडेश्वर येथे 2 मार्च रोजी एकलव्य गुरुकुल शाळा येथे खासदार क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे 150 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला होता. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक खासदार रामदास तडस यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना संबोधित करताना माझ्या डोळ्यासमोर माझ्या मतदारसंघातील जनतेने माझ्यावर टाकलेल्या जबाबदारीचे पांग फेडण्यासाठी व जनतेने ताकदीने निवडणुकीत जिंकून दिल्याने विद्यार्थी घडविण्यासाठी आपलेही योगदान महत्त्वाचे असले पाहिजे व माझ्या देशात माझ्या मतदारसंघाचे नाव देशाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेत उंचाविण्यासाठी येथूनच आंतरराष्ट्रीय खेळाडू घडेल असा ठाम विश्वास असल्याने मी एकलव्य गुरुकुल स्कूलमध्ये खेलो इंडियाचे सेंटर मंजूर करून घेतल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी खासदार रामदास तडस यांच्यातर्फे टी शर्ट व खेळाच्या साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन विलास मारुटकर व अध्यक्ष प्रताप अडसड, उद्घाटक म्हणून रामदास तडस हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सदानंद जाधव यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रशांत वैद्य, राजू हजारे, हरिश्चंद्र खंडाळकर, राजू पाठक, संजय पोकळे, सतीश पटेल, निकेत ठाकरे, संजय पोफडे, मोनाली बाभुळकर हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार अनुप काकडे यांनी मानले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.